हरे krishna. सर्व भक्तांचे स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये, चारोळी वाचनामध्ये. तर आज आपण चार धामपैकी तिसऱ्या धामाची माहिती बघणार आहे, श्री केदारनाथ. श्री श्री राधा मदन गोपाळ, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आजची चारोळी याप्रमाणे केदारनाथवरती. केदारनाथ मंदिर आहे हिमशिखरांच्या पायथ्याशी, दर्शनाने जुळून जातात अनेक अनंत जन्मांच्या पापराशी. केदारनाथ मंदिर आहे हिमशिखरांच्या पायथ्याशी, दर्शनाने जळून जातात अनंत जन्माच्या पापराशी. इथे जाळून झाले तर जळून जातात अनंत जन्माच्या पापराशी. तर केदारनाथ धाम जे हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक केदारनाथ आहे. फार महत्वाचं आहे आणि फार अवघड पण आहे. जसं मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की पूर्ण चारधाम यात्राच अवघड आहे. तर केदारनाथ जे आहे हे सर्वात उंचीवरती आहे. जवळपास अकरा हजार सातशे साठ फुटावरती केदारनाथचं मंदिर आहे. आणि नेहमी तिथे काय असतात, ढग असतात. केदारनाथच्या मागेच हिमशिखर आहे, तुम्हाला फोटोमध्ये दिसून येईल. तर हे जे आहे, हे केदारनाथचं मंदिर आहे, त्याच्या मागेच जे आहे हिमशिखर आहेत. हा तर क्लोजअप फोटो आहे, दुरून तुम्ही बघू शकता. हे हे इथे केदारनाथचं मंदिर आहे आणि मागे जे आहे हे हिमशिखर आहेत. तर तिथं नेहमी थंडी असते. ज्यांना थंडी सहन होत नाही ते तिथे जाऊन आजारी पडतात. <laughs> आणि ऑक्सिजन लेवल पण कमी आहे. तर सगळ्यात उंचीवर असणारं सर्वात महत्त्वाचं केदारनाथ धाम हे जाण्यासाठी पण खूप अवघड आहे. काय सात आठ फूट रस्ता असतो आणि त्याच्यामध्ये सहा लाईन चालत असतात, तीन जायच्या तीन यायच्या. एक लाईन असते पायी जाणाऱ्यांची, एक लाईन असते पिठ्ठू वर जाणाऱ्यांची आणि एक लाईन असते खच्चर घोडावर जाण्याची, किंवा पिठ्ठू आणि पायी सोबतच चालतात आणि एक लाईन असते पालखीवाल्यांची. तर कधी तीन लाईनच्या सहा लाईनच्या आठ लाईनही होऊ शकतात. आणि रस्त्याने खूप चिखल असतो. खूप अवघड अशी ही केदारनाथची यात्रा आहे, केदारनाथचं दर्शन आहे. पण त्याचं महत्त्व जे आहे केदारनाथचं दर्शन, त्याचं फळ पण अनंत पटीने. हम्म. दर्शनाने जळून जातात अनंत जन्माच्या पापराशी. तर केदारनाथचं दर्शन जे आहे, याचं दर्शन घेतल्यानंतर अनेक जन्मांच्या अनंत जन्मांच्या पापराशी नष्ट होतात. तर केदारनाथ तिथे कसे प्रकट झाले याच्या बऱ्याचशा कथा आहेत. तर एक कथा आपण आज बघणार आहे, ती म्हणजे पांडवांसोबत हा किंवा पांडवांशी निगडीत असलेली. तर कुरुक्षेत्राचं युद्ध होतं आणि बरेचसे सैनिक मारले जातात आणि याच्यामध्ये पाच पांडव वाचतात आणि काही पांडवांच्या बाजूचे, बाकी कौरवांच्या बाजूचे तर सगळ्यांचा नाश होतो, सगळे मारले जातात.
तर बाकीच्या जे पांडव आहेत त्यांच्या मनामध्ये असतं, अरे आमच्याकडून खूप मोठं पाप झालं. जरी ते पाप नव्हतं तरी त्यांना तसं वाटत होतं की आमच्याकडून खूप पाप झालं. तर हे शुद्ध भक्त आणि एक बद्ध जीवामध्ये, एक सामान्य माणसामध्ये फरक असतो. शुद्ध भक्त पाप करत नाही तरी त्यांना वाटतं आम्ही खूप मोठं पाप केलंय. आणि एक पागल किंवा पापी किंवा मूर्ख जीव जो असतो तो पाप करूनही त्याला वाटतं की मी पाप केलं नाही, हे ना. आणि तो सफाई दाखवत असतो की मी कसा क्लीन आहे. तर काही दिवसापूर्वीच कर्नाटकमध्ये एका नेत्याला, नेत्याचं नाव एका केसमध्ये गोवण्यात आलं. असं म्हटलं जातं की त्याने चारशे लोकांचे मर्डर केले, त्यामध्ये शंभर महिला मुलींचा रेप करून मर्डर केला आणि त्यामध्ये तो मुख्य आरोपी हा तिथला नेता आहे. पण तो म्हणतो की मी काहीच केलं नाही. <laughs> आणि सीबीआयने त्याला क्लीन चिट दिली आहे आणि जे काही सी आय डीने क्लीन चिट दिली आहे, तिथले लोकल पोलिसनी क्लीन चिट दिली आहे. तर अशा प्रकारे सगळं हे पैसेवाले लोक, नेते लोक सगळ्यांना काय करतात, मॅन्युप्युलेट करतात, उल्लू बनवतात. तर शुद्ध भक्त पाप न करता त्यांना वाटतं की मी पाप केलंय आणि मूर्ख नालायक कलियुगातले जीव जे पाप करून सुद्धा म्हणतात की आम्ही पाप केलेलं नाही, आम्ही एकदम पवित्र आहे. तर अशाच प्रकारे आपण पाहू शकतो प्रभू रामचंद्रांनी सुद्धा काय केलं की रामनाथ जे रामेश्वरला जे ज्योतिर्लिंग आहे, तर प्रभू रामचंद्र ऋषी मुनींकडे गेले आणि ते राम प्रभू रामचंद्रांना वाटलं की माझ्याकडून खूप पाप झालं. तसं पाहायला गेलं तर प्रभू रामचंद्र भगवंत आहे, त्यांच्याकडून कधीच पाप होऊ शकत नाही. तर तिथल्या ऋषीमुनींनी सांगितलं की तुम्ही शिवलिंगाची स्थापना करा आणि त्याचं पूजन करा. तर याचप्रमाणे जे पांडवांना जे सांगण्यात आलं की तुम्ही काशी विश्वनाथला जा, काशी विश्वनाथच्या दर्शनाने तुमचे सगळे पाप नष्ट होतील. तर अशा प्रकारे पांडव जे हे हस्तिनापूरवरून काशी विश्वनाथच्या दर्शनाला निघाले. पण काशी विश्वनाथांना कळालं की माझं दर्शन घ्यायला हे पांडव येत आहे. तर ॲज ए लीला लीला म्हणून ते काय होतात की तिथून अदृश्य होतात. जसं पांडव जे हे तिथे पोहोचतात कुठे, काशीला, तर तिथे त्यांना महादेवांचं दर्शन होत नाही. त्यांना कळतं की महादेव हे हिमालयात गेले. मग तिथून पांडव जे हे हिमालयाच्या दिशेने वाटचाल करतात आणि मग पाची पांडव द्रौपदी जे त्यांना एके ठिकाणी महादेव जे हे ब्राह्मणाच्या रूपामध्ये आढळतात आणि युधिष्ठिर महाराज त्यांना बघतात, पण तिथून महादेव जे हे गायब होतात, अदृश्य होतात. आणि ज्या ठिकाणी ही लीला होते त्याला म्हणतात गुप्त काशी. काशी तर आहे, पण तिथे आता शिवजी तिथून गुप्त झाले.
तर अशा प्रकारे पांडव जे हे परत टेन्शनमध्ये येतात. <laughs> शिवजी आम्हाला का बरं दर्शन देत नाही, आम्ही इतके पापी आहे का? अशा प्रकारे त्यांचा शोध चालू असतो है ना, विश्वनाथांचा. आणि मग एके दिवशी आणखी वर जात असताना त्यांना एक खूप भला मोठा नंदी आढळतो. आणि सगळ्यांना कळतं, युधिष्ठिर महाराजांना कळतं की अरे हे नंदी म्हणजेच महादेव आहे, विश्वनाथ आहे. आणि मग भीमाला सांगतात जाऊन पकडू पकडून आण त्यांना. अशा प्रकारे भीम जे नंदीला पकडण्यासाठी जातात आणि नंदीला पकडण्यासाठी काय करतात, नंदीची जी शेपूट आहे ती शेपूट ते हातामध्ये पकडतात. तर आता जे विश्वनाथ आहे ते अदृश्य तर नाही झाले आणि ते काय करायला लागले, जमिनीत जायला लागले. हं, जमिनीमध्ये जायला लागले. आणि काय होतं की त्यांचं फक्त जे हंप आहे, हंप म्हणजे खांदा, तेवढंच वरती राहतो आणि बाकी त्यांचं मुख जे आहे हे असं म्हणतात की पशुपतीनाथला नेपाळमध्ये त्यांचं मुख वरती येतं. तर अशा प्रकारे जेव्हा केवळ जमिनीवरती जे खांदा राहतो बैलाचा हंप, तेवढेच जेव्हा भगवंत राहतात तेव्हा ते त्यां पांडवांवरती प्रसन्न होतात आणि त्यांना जे दर्शन देतात. अशा प्रकारे पांडवांना त्यांच्या सर्व पापातून शिवजी काय करतात, मुक्त करतात आणि पांडवांना सांगतात की तुम्ही माझं इथे याच रूपामध्ये पूजन करा. तर पांडवांनी त्यांची जी पूजा जी आहे ही एका बैलाचा जो खांदा असतो त्या त्या रूपामध्ये त्यांनी तिथे पूजा चालू केली. तर तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांची जी पूजा जी आहे ही अखंडपणे चालू आहे. आता जे जे मंदिर आहे त्याच्यापूर्वी पण तिथे पांडवांनी बांधलेलं मंदिर होतं, पण ते कालांतराने नष्ट झालं. आता जे जे मंदिर आहे केदारनाथचं ते आदिशंकराचार्यांनी बांधलेलं आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. मला तर आश्चर्य वाटतं जेव्हा मी पाहिलं तर इतक्या उंचावरती अशा प्रकारे कोरीव दगडाचा कोरीव दगडांनी मंदिर उभा करणं म्हणजे खूप जवळपास अवघड काम आहे. कारण की केवळ सहा महिनेच हातामध्ये असतात, बाकीचे सहा महिने ते बर्फाने पूर्ण प्रदेश झाकलेला असतो. तर त्यांना किती वर्ष किती महिने लागले याचं तर काही कुठे नोंद नाहीये, पण निश्चितच आदिशंकराचार्य हे स्वतः भगवान शंकराचेच अवतार आहे. तर त्यांनी कदाचित त्यांच्या दिव्य शक्ती वापरल्या असतील, योग शक्ती वापरल्या असतील हे मंदिर बनवण्यासाठी. आणि जे दोन हजार तेरा चौदाला जो खूप भयानक पूर आला होता, महापूर, त्याच्यामध्ये सुद्धा हे मंदिर जे आहे हे टिकून राहिलं. बाकी सगळं नष्ट झालं, जे काही कॉन्क्रीटचं काम होतं, जे काही काम होतं सगळं नष्ट झालं. पण त्या भीमशिलेमुळे भगवंतांचं किंवा या मंदिराचं रक्षण झालं. तर अशा प्रकारे केदारनाथजींनी दाखवून दिलं की I am there, की मी तिथे आज पण आहे.
तर केदारनाथचा आजूबाजूचा परिसर हा फार सुंदर आहे, छान आहे. आणि केदारनाथच्या मागे किंवा बाजूला जे मंदाकिनी नदी वाहत असते, तिचा उगम जे आहे चोराबारी लेक किंवा चोराबारी कुंड इथे झालेला आहे मंदाकिनी नदीचा. आणि पाणी एकदम थंडगार असतं, बर्फाचं पाणीच असतं ते. तर ज्यांना केदारनाथला स्नान करायला जमत नाही त्यांनी गौरीकुंडला स्नान केलं तरी चालतं. तर पार्वतीसाठी श- शिवजींनी गौरीकुंड, गरम पाण्याचं कुंड तिथे निर्माण केलं. तर तिथे स्नान करून भक्त यात्रेला सुरुवात करतात. आता जवळपास यात्रा बंद झाली, हा ऑगस्ट महिना, जुलै महिना आहे. तर पाऊस खूप पडत असल्यामुळे आणि खूप ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळं जवळपास यात्रा खूप वेळा बंद झाली होती जूनपासून. तर खूप खडतर यात्रा आहे, पण तरी भक्तगण जात असतात. जवळपास सहा महिन्यामध्ये पंधरा ते वीस लाख भक्त जे या ठिकाणी दर्शनासाठी जातात. कधी कधी कमी जास्ती होऊ शकतो आकडेवारी, पण जवळपास वीस लाखापर्यंत भक्तगण जे सहा महिन्यामध्ये केदारनाथजींचं दर्शन घेतात. अशा प्रकारे चार धामापैकी सगळ्यात महत्त्वपूर्ण जे आहे हे केदारनाथ धाम आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक केदारनाथ धाम आहे. तसे आदिशंकराचार्य यांनी सुद्धा तिथे जाऊन दर्शन घेतलं. आपले पंतप्रधान मोदीजी हे सुद्धा दरवर्षी तिथे जाऊन केदारनाथजींचं दर्शन घेतात, त्यांची आरती करतात. मला सुद्धा भाग्य लाभलं की मी अभिषेक करू शकलो केदारनाथ मंदिरमध्ये जाऊन रात्री जवळपास अडीच तीन वाजता. <laughs> एकला जे लाईनमध्ये लागलो, जवळपास अडीच तीन वाजता माझा नंबर लागला सकाळी. तर मलाही भाग्य प्राप्त झालं केदारनाथजींचा अभिषेक करण्याचं. त्यांना जनरली तिथे सगळे तूप लावतात, तर तूप लावण्याचं भाग्य मिळालं, अभिषेक करण्याचं भाग्य मिळालं. आणि मंदिराच्या आतमध्ये पाच पांडवांच्या मूर्ती आहेत, युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव. कारण की त्यांच्यामुळे जे हे केदारनाथजी आपल्याला दर्शन देत आहे. अशा प्रकारे मंदिर पण सुंदर आहे, परिसर पण सुंदर आहे. फक्त एक आहे की ऑक्सिजन कमी आणि खूप थंडी असते. तर केदारनाथचे जे बाकीचे पाच अवयव जे आहेत त्या पाच अवयवांचे पाच ठिकाणी मंदिर आहेत. तर त्याला म्हणतात पंचकेदार. तर ज्यांचं केदारनाथ पाहून झालंय ते या पंचकेदारच्या ठिकाणी जाऊ शकतात, तिथे दर्शन घेऊ शकतात. तर पंचकेदारपैकी एक जे आहे, जे आपलं केदारनाथ आहे, तिथे काय दिसतं आपल्याला, त्या बैलाचा किंवा बैलाचा खांदा किंवा शिवजी त्या रूपामध्ये आहेत, बैलाच्या खांद्याच्या रूपामध्ये. नंतर आहे तुंगनाथ. तुंगनाथ तिथे काय, तर तिथे केदारनाथजींचे काय आर्म्स म्हणजे हात आहेत.
तिसरं आहे रुद्रनाथ. रुद्रनाथ इथे काय शिवजींचा चेहरा आहे. नंतर कपालेश्वर जे आहे इथे शिवजींचे केस आहेत. आणि मधमेश्वर इथे काय तर शिवजींची काय नाभी आहे. तर अशा प्रकारे जर तुमचं केदारनाथचं दर्शन झालं असेल तर या चार ठिकाणचं दर्शन आपण करू शकतो. पण हे पण सगळे त्याच भागामध्ये आहेत आणि खूप उंचीवरती आहेत. तिथे पण ऑक्सिजनची कमी असते आणि जवळपास तिथे नेहमी बर्फ असतो. तर अशा प्रकारे शिवजींची जवळपास दोनशे क्षेत्र आहेत पूर्ण हिमालयामध्ये असं म्हटलं जातं. There are more than two hundred shrines shrines dedicated to Lord Shiva in Chamoli district. तर हे चामोली जिल्ह्यामध्ये जवळपास शिवजींचे किती आहे? दोनशे मंदिर आहेत. तर त्यापैकी जे केदारनाथ हे मुख्य मंदिर आहे. तर केदारनाथ मंदिरातले जे मुख्य पुजारी जे ते दक्षिणात्य केरळाचे दक्षिणस्थ ब्राह्मण लोक आहेत. नांबुद्री नामुद्री का नामुद्री समाजाचे किंवा या कास्टचे ते ब्राह्मण आहेत, पुजारी आहेत. तर याच्यावरून कळतं की आदिशंकराचार्यांना पूर्ण भारताला एकजूट करायचं होतं. त्यामुळे त्यांनी काय केलं की दक्षिणातले ब्राह्मणांना उत्तरेमध्ये आणलं आणि जे उत्तरेचे ब्राह्मण लोक आहे पुजारी त्यांना दक्षिणेमध्ये पाठवलं, जेणेकरून काय होईल, आपापसामध्ये ते एकत्र येतील, हे पार्टिशन राहणार नाही की आम्ही उत्तर भारतातले, आम्ही दक्षिण भारतातले. हे आदिशंकराचार्यांना नष्ट करायचं होतं. त्यामुळे जे त्यांनी अशा प्रकारे दक्षिण भारतातले पुजारी उत्तर भारतामध्ये त्यांना सेवेला लावलं आणि उत्तर भारतातले जे पुजारी आहे त्यांना त्यांनी दक्षिण भारतामध्ये पाठवलं. तर अशा प्रकारे आज आपण पाहू शकतो की तिथे केदारनाथला आदिशंकराचार्यांची विग्रह किंवा मूर्ती आहे. आणि हा केदारनाथ जवळच जे हे काय म्हणता येईल भैरव बाबा मंदिर आहे. थोडं उंचावरती आहे आणि खूप चढ, तीव्र चढ आहे, पण त्यांचं दर्शन घेणं आवश्यक आहे, कारण की भैरव बाबाचं दर्शन घेतल्याशिवाय जे हे केदारनाथजींच्या दर्शनाचं फळ प्राप्त होत नाही. तर भैरव बाबाचं जे कोणी जाईल त्यांनी अवश्य दर्शन घ्यावे, कंटाळा करू नका. चढायला शक्य नाही तर पिठ्ठू करा, पण दर्शन अवश्य घ्या, कारण की परत परत कोणी जाणार नाही केदारनाथला. मी तर म्हणतो आयुष्यामध्ये एकदा गेलं तरी पुष्कळ आहे आणि परत जाण्याची इच्छा नाही होणार, कारण की तो परिसरच फारच अवघड आहे. आम्ही जाताना ज्या ठिकाणी थांबलो होतो आता त्या ठिकाणी काही सुद्धा शिल्लक नाही आहे. सगळं भूस्खलनने मातीखाली आल्यामुळे सगळं नष्ट झालेलं आहे. त्यामुळे फारच अनसर्टन सिच्युएशन असते केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्रीला.
तर एकदाच जायचे वर्षातून, तर वर्षातून नाही, जन्मात एकदाच जायचे, तर भैरव बाबालाही जाऊन या. आदिशंकराचार्यांनी जो एक श्लोक जो आहे की केदारनाथजींसाठी लिहिला, तो आता आपण वाचूया. महाद्री पार्शवे तटे रमंतम महाद्री पार्शवे तटे रमंतम सपूज्यमानं सततं मुनेंद्रये सुरा असुरैर यक्ष महानागमध्ये केदारमीशं शिवमेरुमेढे. तर इथे सांगितलेलं की महाद्री पार्शवे तटे रमंतम, की महाद्री जे महाद्री कैलास पार्शवे तटे, कैलास आणि हिमालयाच्या तटावरती जे हे केदारनाथजीचं मंदिर आहे. सत सपूज्यमानम सततम मुनेंद्रे, यांची पूजा महान मुनी ऋषी गण करतात. सुरा असुरेर महानागमध्ये, यक्ष महानागमध्ये, सुर असुर लोक, यक्ष लोक आणि जे महान ला नाग लोकातले जे निवासी आहेत ते केदारनाथजींचं काय करतात, पूजन स्मरण करत असतात, तिथे येऊन भेट देत असतात. तर अशा प्रकारे केदारनाथची महिमा अनंत आहे आणि आपले पाप तर हे निश्चितच अनंत आहे, कारण आपले जन्मच अनंत झालेले आहे. एका जन्मामध्येच आपले अनंत पाप आपण करून बसतो, त्यात आपले जन्मही अनंत झालेले आहे, त्यामुळे आपले पाप सुद्धा जे आहे हे अनंत असणार आहे. त्यामुळे जमलं तर आयुष्यामध्ये एकदा केदारनाथला जाऊन या, दर्शन घेऊन या, प्रार्थना करा स्वतःसाठी, इतरांसाठी, आणि आग लावून या. <laughs> कशाला? आपल्या पापांना साहजिकच तिथे आग लागून जाते, जळून भस्म होऊन जातात, है ना. तर अशा प्रकारे भगवान केदारनाथ सगळ्यांवर कृपा करतात आणि आपल्या भक्तिमय मार्गामध्ये प्रगती करण्यासाठी मदत करतात. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. परत भेटूया नवीन चारोळीसोबत काही दिवसांनी. हरे कृष्णा. श्री केदारनाथ धाम की जय. श्री केदारनाथ भगवान की जय. चार धाम यात्रा की जय. श्रील प्रभुपाद की जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. मंदाकिनी नदी की जय. माँ पार्वती की जय. हरे कृष्णा.